पुढचा श्लोक चौथा. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. जसं चिमटा घेणं सोडून देणं, पण चिमटा घेऊनच तो पिरगळणं, तसं दुर्योधन द्रोणाचार्यांना चिमटा असं पिरगळतोय पुढच्या श्लोकामध्ये. चालू ठेवतो आणि पांडवांच्या सेनेतल्या काही लोकांचे नावं सांगतो. या श्लोकाचा पदच्छेद: अत्र शूराः महेश्वासाः भीमार्जुन समाः युधि युयुधानः विराटः च महारथ द्रुपदः च महारथः. अन्वय: अत्र महेश्वासाः शूराः युधि भीमार्जुन समाः युयुधानः च विराटः च महारथः द्रुपदः. याचा अन्वयार्थ असा होतो, अत्र, अत्र म्हणजे येथे, येथे म्हणजे या सैन्यामध्ये, महेश्वास, महेश्वास म्हणजे ज्यांनी मोठमोठाले धनुष्य धारण केलेले आहेत युद्धामध्ये आणि जे भीम आणि अर्जुनासारखे पराक्रमी आहेत, असे कोण? युयुधान म्हणजे सात्यकी आणि विराट म्हणजे विराट राजा आणि महारथ द्रुपद म्हणजे महारथी असणारा द्रुपद राजा.